नमस्कार, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये अल्पसंख्याक संस्था अनुदानित माध्यमिक विद्यालयाची शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. राष्ट्रीय हिंदी विद्यालय समिती, जालना अल्पसंख्याक संस्था द्वारा संचालित राष्ट्रीय हिंदी विद्यालय जालना पाहिजेत. संस्थेच्या मान्यताप्राप्त अनुदानित माध्यमिक विद्यालयासाठी खालील जागा भरावयाची आहे. तर पहा, शिक्षकाची पदे भरायची आहे अनुदानित माध्यमिक विद्यालयामध्ये. अनुक्रमांक एक, पद शिक्षण सेवक. पदाचे नाव शिक्षण सेवक. शैक्षणिक अर्हता बी ए बी एड. विषय आहे मराठी आणि भूगोल. पदसंख्या एक जागा. त्यानंतर पहा, अनुक्रमांक दोन, पद किंवा पदाचे नाव शिक्षण सेवक. शैक्षणिक अर्हता B S C B Ed. विषय आहे विज्ञान आणि गणित. अनुक्रमांक एक आणि अनुक्रमांक दोन या दोन्ही पदासाठी मुलाखत दिनांक सारखाच आहे, चार आठ दोन हजार चोवीस म्हणजेच चार ऑगस्ट दोन हजार चोवीस. सूचना आहे उमेदवारांना, पात्र उमेदवारांनी आपल्या मूळ शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्रासह वरील दर्शविलेल्या दिनांकास मुलाखतीस सकाळी अकरा वाजता राष्ट्रीय हिंदी विद्यालय, देवलगाव राजा रोड, अग्निशामक दलासमोर, जालना येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. अध्यक्ष, राष्ट्रीय हिंदी विद्यालय समिती, जालना. मुख्याध्यापक, राष्ट्रीय हिंदी विद्यालय, जालना. टीप: उमेदवारांना कोणत्याही प्रकारचे टी ए व डी ए देण्यात येणार नाही. नावनोंदणी म्हणजे रजिस्ट्रेशन मुलाखतीच्या दिनांकास सकाळी दहा वाजता सुरू होईल. जाहिरात क्रमांक दोन, विना अनुदानित तत्वावरील अभ्यासक्रमासाठी ही जाहिरात आहे कन्नड भाषिक अल्पसंख्याक संस्थेची. श्री संगमेश्वर एज्युकेशन सोसायटी, सोलापूर संचलित संगमेश्वर कॉलेज, सोलापूर कन्नड भाषिक अल्पसंख्याक संस्था पाहिजेत विना अनुदानित तत्वावरील अभ्यासक्रमासाठी. श्री संगमेश्वर एज्युकेशन सोसायटी, सोलापूर या संस्थेच्या संगमेश्वर कनिष्ठ महाविद्यालयामध्ये सन दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस शैक्षणिक वर्षाकरिता खाली दर्शवलेल्या तपशिलाप्रमाणे तात्पुरती पूर्णवेळ शिक्षकांची पदे विना अनुदान तत्वावरील अभ्यासक्रमासाठी भरावयाची आहेत. तरी पात्र उमेदवारांनी विहित कालमर्यादेत अर्ज करावेत. अनुदानित विभाग. अनुक्रमांक एक, विषय फिजिक्स.
भौतिकशास्त्र. शैक्षणिक पात्रता एम एस सी द्वितीय श्रेणी B Ed, M S C physics second class B Ed. पदे एकूण दोन जागा. त्यानंतर अनुक्रमांक दोन, विषय गणित मॅथमॅटिक्स. शैक्षणिक पात्रता एम एस सी द्वितीय श्रेणी बी एड म्हणजेच M S C mathematics second class B Ed. पदे एकूण एक जागा. मुलाखतीची तारीख दिनांक तीस सात दोन हजार चोवीस म्हणजेच तीस जुलै दोन हजार चोवीस सकाळी अकरा वाजता. सूचना टीप एक, इंग्रजी माध्यमातून शिकवणाऱ्या व T E T teachers eligibility test उत्तीर्ण गुणवत्ता प्राप्त अनुभवी उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. दोन, उपलब्ध कार्यभारानुसार पदसंख्या कमी किंवा जास्त होऊ शकते, म्हणजेच पदांची संख्या कमी किंवा जास्त होऊ शकते या ठिकाणी. त्यानंतर तीन, उमेदवारांनी अर्ज स्वहस्ताक्षरात शैक्षणिक अर्हता व अनुभव प्रमाणपत्राच्या साक्षांकित प्रतीसह मुलाखतीस येताना घेऊन यावा. दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस. प्रप्राचार्य, संगमेश्वर कॉलेज सोलापूर. Secretary, Shri Sangameshwar education society Solapur. या व्हिडिओमध्ये एकूण दोन जाहिराती पाहिल्या आहेत. या दोन्ही जाहिराती दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीसला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.